म्हणजे ताईंना मी दिवाळीमध्ये जेव्हा एकवीस ऑक्टोबर रोजी लक्ष्मीपूजन होतं त्या त्या दिवशी दोन वर्ष कंप्लीट झाली होती ह्यांना ह्यांचा मर्डर होऊन. मग मी ताईंना मॅसेज केला की मला मोठ्या साहेबांना म्हणजे शरदचंद्र पवार साहेबांना भेटायचं आहे ताई, कारण म्हणजे आरोपी अजून निष्पन्नच नाही म्हणतायत. मग असा आपला पोलीस प्रशासनावरचा विश्वास उठून जाऊ नये म्हणून मी शरदचंद्र पवार साहेबांची भेट घेण्यासाठी मी ताईंना मेसेज केला होता. मग ताई म्हणल्या आम्ही इथे नाहोत म्हणला, मुंबईला गेलेलो आहोत, पण जधी मी बीडला येईल तधी मी कॉल करून तुम्हाला बोलून घेईन. मग आज ताईंनी मला सकाळी कॉल केला की मी बीडला आलेले. मग मी तात्काळ ताईंच्या भेटीला आले. ताईंना एवढंच म्हणले की जे पंकज कुमावत सर आपण मुख्यमंत्री साहेबांच्या हातून ही जी एस आय टी स्थापन करून घेतली आहे त्याच्यातून आम्हाला म्हणजे आम्हाला जे वाटतंय तशा पद्धतीनं म्हणजे लवकर आरोपी निष्पन्न करत नाहीत, ह्यासाठी तुम्ही फॉलोअप घ्या त्यांचा. अजून ताई बी एस पी सरांना बोलल्या, नंतर पंकज कुमार सरांना पण बोलल्या. आणि आता पंकज कुमार सरां म्हणजे ह्या आठवड्यात येणार आहेत पंकज कुमार सर, नंतर सर मला भेटतील, फॉलोअप सांगतील. मग मी ताईंना अजून बोलून अजून फॉलोअप घेणार आहेत.
मात्र एस आय टी स्थापन झालेले किती दिवस झाले आणि या प्रकरणात एस आय टीच्या अधिकाऱ्यांनी अद्यापर्यंत काय काय केलं, तुमचा जबाब घेतलाय का आणि हे तपास अद्यापर्यंत झाला त्या संदर्भात काही माहिती सांगितली का?
माझा जबाब झाला झाला आहे आणि त्यांचा तपासाचा भाग ते तपास करत आहेत. आम्ही जेव्हा विचारतो तेव्हा आमचा तपास चालूच आहेत म्हणत आहेत, पण किती दिवस आता कंप्लीट आज तीन महिने झाले. दादांनी एस आय टी मुख्यमंत्री म्हणजे मनोजदादांनी एस आय टी त्यांच्यामार्फत मुख्यमंत्र्यांची भेट घडून आणून मुख्यमंत्री साहेबांच्या हाती एस आय टी स्थापन झाली, तरी पण आता तीन महिने झाले तरी एकही आरोपी निष्पन्न नाही म्हणल्यास आपण न्यायाची कशी अपेक्षा करायची? अगोदरच माझा इथल्या स्थानिक पोलिसांवर विश्वास नाही, कारण पहिलं त्यांनी कोणाच्या सांगण्याहून काय तपास थांबवला ते त्यांची त्यांना माहिती आहे. पण आता जे पंकज कुमार सर एवढा विश्वास टाकून आपण त्यांना नेमणूक करून घेतली आहे मुख्यमंत्री साहेबाकडून, मग त्यांनी पण लवकरात लवकर आरोपी निष्पन्न करावे, त्यांनी आम्हाला न्याय द्यावा.
पण तपासाच्या संदर्भात काही सांगितलं जात आहे का किंवा काय होतंय असं वाटतंय तुम्हाला का आता यांच्यावरती पण विश्वास नाही?
म्हणजे विश्वास तर आहे, विश्वास आता प पंकज कुमार सरांवर बिलकुल सगळा विश्वास आहे, पण तीन महिने झाले ना तरी पण आरोपी का अटक होत नाही हा प्रश्न आहे ना. विश्वास तर आहेच त्यांच्यावर, पण ते काहीच म्हणजे काहीच फॉलोअप देत नाहीत ना. तपास तपास तपास, जसे पहिले पोलीस होते तसेच हे पण तपास तपास, म्हणून मी ताईंना भेटायला आली आज.
आता काय मुख्यमंत्र्यांकडे मागणी असणार आहे आणि एकंदरीत आज ताईंनी तुमची भेट घेतली, ताईंनी कशा पद्धतीने दिलासा दिला आणि मुलाच्या शिक्षणाचा सुद्धा विषय एवढंच नाही तर ताईंनी तुम्हाला धीर सुद्धा दिला, म्हणजे काय?
हो, आज ताईंनी मला म्हणजे ताई पहिल्यापासून माझ्यासोबत मोठ्या बहिणीप्रमाणे राहतात, पहिल्यापासूनच मोठ्या बहिणीसारखंच आहे. जो जेव्हा ताईंनी माझी पहिल्यांदा भेट घेतली तेव्हापासून ताई माझ्यासोबत मोठ्या बहिणीप्रमाणे राहतात.
माझा फॉलोअप सारखा घेत राहतात, सारखं मला मॅसेजद्वारे बोलत राहतात. मग आता शिक्षणाच्या बाबतीत बी मी ताईंना बोलले आहे. ताईंनी मला सांगितलं आहे ते पत्र देऊन शिक्षणाची प्रोसेस करूत बोललेले आहेत.